नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी ठरलं तर मग या मालिकेचा एकदम जोरदार एपिसोड घेऊन आली आहे आणि हा एपिसोड पाहण्यासाठी तुम्हाला नक्कीच खूप मजा येणार आहे. तर आता आपण मालिकेमध्ये बघतोय की अश्विन आणि या खोटारड्या प्रियाचं एकमेकांबरोबर लग्न झालंय, पण मात्र लग्नाच्या तिसऱ्या दिवशी प्रियाचं जोरदार सत्य अश्विनला समजतं आणि जेव्हा का अश्विनला प्रियाचं सत्य समजतं तेव्हा अश्विन आणि पूर्णाची खणखण प्रियाच्या कानाखाली मारते. आता प्रियाला पुढे काही बोलायला चान्सच राहिलेला नसतो आणि आता अश्विनला जे प्रियाचं काही सत्य समजलंय ते आपण आता पुढे पाहणारच आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. जेव्हा अश्विनला प्रियाचं सत्य समजतं तेव्हा अश्विन आता खूपच मोठं पाऊल उचलतो. अश्विनला प्रियाचं एवढं जबरदस्त आणि धमाकेदार सत्य समजलेलं असतं, त्याच्यामुळे अश्विन आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सरळ सरळ प्रियाचा हात पकडतो आणि तिला घराबाहेर हकलवून देतो. आणि या खोटारड्या प्रियाचा खोटेपणा सर्वांसमोर येऊन प्रियाचं थोबाड आता सर्वांसमोर काळं झालेलं असतं. म्हणजेच मित्रांनो, झालं असं की प्रिया प्रताप आणि नागराज यांच्याबरोबर फोनवरती बोलत असते. प्रिया सांगत असते की मला सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचाही नेमकं प्लॅन काय ना हे समजलंय. आता साक्षी लवकरच जेलमधनं बाहेर येणार आहे. त्यांचा प्लॅन मला समजलाय. आपण त्यांचा प्लॅन कोर्टामध्ये त्यांच्यावरतीच उलटवू, त्यांचा प्लॅन त्यांच्यावरतीच हाणून पाडू आणि साक्षीला लवकरात लवकर जेलमधनं सोडवू. प्रिया नागराज महिपत यांचा हा जो काही उतावळेपणा चाललेला असतो तो फक्त आणि फक्त साक्षीला सोडण्यासाठी. मित्रांनो, ह्यांचं फक्त लक्ष साक्षीला कसं जेलमधनं बाहेर काढता येईल याच्यावरतीच असतं. प्रियाचा प्लॅन आता असा असतो की मी आता सुभेदारांच्या घरची सून झाली आहे. खूप प्लॅन्स करून, खूप खोटं नाटं बोलून शेवटी मी अर्जुनबरोबर नाही लग्न करू शकले, पण मात्र सुभेदारांच्या घरची सून होण्यासाठी मला देवाने दुसरा चान्स ठेवला होता आणि तोच दरवाजा देवाने मला उघडला आणि अश्विनला घोळात घेऊन त्याला प्रेमात, माझ्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून मी त्याला माझा बळीचा बकरा बनवला. प्रिया आता प्रताप आणि नागराजला सांगत असते, आता मी सुभेदारांची सगळ्या प्रॉपर्टीवरती राज्य करणार. त्या म्हातारीला आणि त्या कल्पना मामीला मी घोळात घेऊन माझ्या जाळ्यात अडकवून त्यांना सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून घेणार आणि एकदा का प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली तर अश्विनला लात मारून मी बाहेर काढणार आणि ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून मी त्याला सोडून इकडनं निघून जाणार. आणि आता एकदम मोठा जोरदार धमाका होतो. प्रियाचं हे सर्व बोलणं अश्विनने ऐकलेलं असतं आणि अश्विनची आता चांगलीच कान उघडणी आणि डोळे उघडणीसुद्धा झालेली असते. पण मात्र मित्रांनो, या नालायक प्रियाला ही गोष्टसुद्धा चांगलीच माहिती आहे, तिच्या उरावरती अर्जुन आणि सायली हे दोघे बसलेलेच आहेत. अर्जुन आणि सायली दोघे आता प्रियाला कसे काय प्रॉपर्टी घेऊ देणार आणि या प्रियाला आयता वाटा थोडी ना देणार. अर्जुन आणि सायली हे दोघे प्रियाचा प्लॅन आता हाणून पाडणार. प्रियाचं खरं काय ते सत्य सर्व घरांसमोर आणणार. आणि तसंच लास्टला मित्रांनो, आपल्याला एकदम भारी ट्विस्ट देखील पाहायला मिळणार आहे प्रिया ही खरी तन्वी नसून सायली हीच खरी तन्वी आहे आणि हे सत्य आपल्याला सगळ्यांना समजणार आहे. फक्त प्रियाच्या विरोधामध्ये अर्जुन सायलीला एखादा पुरावा मिळावा, मग प्रियाची तर काय खैर नाही. प्रियाचं काळं थोबाड हे अर्जुन रंगवतच असतो. आता इकडे अश्विनने प्रियाला फोनवरती बोलताना ऐकलेलं असतं. अश्विन प्रियाला रंगेहात पकडतो आणि लगेच प्रियाला जाब विचारतो की तो कोणाबरोबर बोलत होती. आता नेमकं प्रियाला अश्विनला काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. पण मात्र अश्विनने तर प्रियाचं सर्वच बोलणं ऐकलेलं असतं. प्रियाचं बोलणं ऐकल्यानंतर अश्विनला मोठा धक्काच बसलेला असतो. अश्विन लगेच प्रियाला विचारू लागतो, तन्वी तू हे काय बोलतीयस? पण मात्र अश्विनने प्रियाचं बोलणं ऐकलंय पाहता प्रिया तर खूपच भयानक घाबरलेली असते. प्रिया आता स्वतःशीच बोलते की बहुतेक या मूर्खाने माझं बोलणं ऐकलंय, आता माझी काही खैर नाही. प्रिया अश्विनला समजवण्याचा खूप प्रयत्न करते. ती कशी चांगली आहे, तिच्या सासूतपणाचा आव आणते. इमोशनल अश्विनला ब्लॅकमेल करण्याचा सुद्धा प्रयत्न करते. पण मात्र काय अश्विन आता प्रियाच्या गोळामध्ये येत नसतो. प्रिया सांगत असते की हे बघ अश्विन, आता मी तुझी बायको आहे आणि तुझा माझ्यावरती विश्वास असायलाच हवा. तू जे काही ऐकलंयस ना ते सगळं काही खोटं आहे. अश्विन प्रियाला खूपच रागवत असतो. पण मात्र प्रियाच्या बोलण्याचा अश्विनवरती काही प्रभाव नसतोय. पण प्रिया अश्विनला गुंढाळण्याचा तर प्रयत्न मात्र करत असते. आता प्रिया बाहेरच असते. अश्विन लगेच रागात घरामध्ये जातो. हॉलमध्ये सगळेच बसलेले असतात आणि अश्विन प्रियाचं जे काही कटकारस्थान आहे ते घरातल्या सर्वांना सांगतो आणि प्रियाचं हे दुसरं रूप घरातल्यांना सुद्धा समजल्यानंतर त्यांना सुद्धा मोठा धक्काच बसलेला असतो. अश्विनने हे सांगितलेलं असतं, तन्वी, नागराज हे सगळेच मिळून काहीतरी कटकारस्थान करतायत आणि या तन्वीचा त्या महिपतशी संबंध कसा आला, तो एक गुंड प्रवृत्तीचा माणूस आणि त्याच्याशी तन्वी फोनवरती बोलतीये हे काय मला पटलेलं नाहीये. मग त्याच्यानंतर प्रियासुद्धा आतमध्ये येते आणि पूर्णाजी प्रियावरती खूप भडकते, तिला नको नको ते बोलते. पूर्णाजीला आता प्रियाचं हे जे काही कटकारस्थान आहे हे समजल्यानंतर पूर्णाजी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सनकन प्रियाच्या कानाखाली मारते. तर मित्रांनो, जेव्हा ही पूर्णाजी प्रियाच्या कानाखाली मारते तेव्हा मला तर खूपच आनंद होतो आणि या प्रियाचा नालायकपणा सर्वांसमोर आता अश्विनने स्वतः आणलेला असतो. इकडे सायली आणि अर्जुन देखील खूप हसत असतात. त्यांनासुद्धा हे सगळं पाहता खूप गंमत वाटत असते. पण प्रियाच्या वागण्यामुळे अश्विन, प्रताप सर्वच खूप नाराज झालेले असतात. प्रिया सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी तशी नाहीये, मी किती चांगली आहे. पण मात्र प्रियाच्या बोलण्याचा कोणावरती काहीच प्रभाव पडत नसतो आणि घरातलं कोणीच प्रियाचं काही बोलणंसुद्धा ऐकत नसतात. इकडे सायली अर्जुन खूप खुश झालेले असतात, कारण अश्विनने स्वतः प्रियाचं कटकारस्थान घरातल्यांना सांगितलेलं असतं आणि पूर्णाजीने स्वतः प्रियाच्या सनकन कानाखाली मारलेली असते. या गोष्टीमुळे अर्जुन आणि सायली यांना काहीच करण्याची गरज पडलेली नसते आणि त्यांच्या दोघांनाही आयतं कोलीत आता हाता लागलेलं असतं. अश्विन आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता प्रियाचा हात पकडतो आणि तिला फरफंडच ओढतच तिला घराबाहेर काढतो. प्रिया सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी काही केलेलं नाहीये, ओरडत असते, आरडत असते, पण मात्र प्रियाचं कोणीच काही ऐकत नाही. अश्विन आता तिच्या तोंडावरती दार बंद करून घेतो आणि प्रिया दरवाजा वाजवत म्हणत असते की मी काहीही केलेलं नाही आहे. तर आता मित्रांनो, पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं दिसणार आहे की प्रियाला तर पूर्णाजीने आणि अश्विनने घराबाहेर काढलं, पण मात्र ही गोष्ट प्रतिमा आणि रविराजांना समजल्यानंतर ते नेमकं काय करणार, ते पूर्णाजी अश्विनला काय काय बोलणार आणि पूर्णाजीसुद्धा प्रियाला घरामध्ये घेणार आहे की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजणारच आहे. तर आता मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आणि असेच नवनवीन ट्विस्ट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नेमकं हा धमाकेदार ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद and thank you for watching.